बातमी आहे मालवणची. स का पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयामधील मराठी विभाग आणि अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष आयोजित महाविद्यालयाच्या हीरक महोत्सवानिमित्त खास कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. जाणीवेतून स्फूर्ते तेच खरे साहित्य असते. कवी गझलकार श्री विजय जोशी. कविता, संवाद, गप्पा, चर्चा, माहिती, मार्गदर्शन असे या कार्यशाळेचे स्वरूप होते. प्रत्येक माणसामध्ये एक कवी लेखक दडलेला असतो, त्याचा शोध घेणे व त्याला वाव देणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन ज्येष्ठ कवी गझलकार समीक्षक विजय जोशी यांनी केले. साहित्यातून समाज वगळला तर साहित्यांचे मूल्य हे शून्यावर येईल, म्हणूनच समाजाच्या जडणघडणीमध्ये साहित्यांचा वाटा हा मोलाचा असतो. म्हणून माणसाने पुस्तके, समाज, साहित्य आणि माणूस डोळसपणे वाचला पाहिजे. ज्याला हे समजले त्याला साहित्य समजले आहे. संवाद कवितेशी संवाद विद्यार्थ्यांशी या विषयावरील कार्यशाळेत मार्गदर्शन करताना ते बोलत होते. ह्या कार्यशाळेस मराठी विभागाचे नाही तर N C C, N S S व वाणिज्य विभागाचे विद्यार्थी, महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक व कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.